नमस्कार, दीपाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. पौष्टिक मूगडाळ डोसा करण्यासाठी इथे मी 2 वाट्या मूगडाळ भिजत घातली होती. एक 3-4 तास भिजत घालायची. रात्रभर भिजवली तरी चालेल जर सकाळी नाश्त्याला करणार असाल तर. त्यामध्ये अगदी छोटी पाववाटी रवा घेतला आहे बारीक, तेवढेच पाववाटी बेसन पीठ घेतलं आहे, पाववाटी दही आणि तेवढंच पाणी, असं सगळं घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. यामध्ये तांदूळ वगैरे नाही, त्याच्यामुळे हा डोसा डायबिटीस असलेले लोकं पण खाऊ शकतात. आता हे अशा प्रकारे छान बारीक वाटून घेतले. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि सगळे छान मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे पीठ असे छान मिक्स करून घेतले. गॅसवर तोपर्यंत एक डोसा तवा ठेवायचा तापत. आता हा तवा तापला आहे, त्याला मी थोडे तेल लावून घेतले सगळीकडे. आणि आता हा छान गरम झालेला आहे, त्यावर थोडे पाणी शिंपडायचे आणि सुती कपड्याने पुसून घ्यायचे, म्हणजे डोसे अगदी छान निघतात ह्याच्यावर. आणि सुरुवातीलाच फक्त ह्याला तेल लावायचे, नंतरचे डोसे फक्त पाणी शिंपडून पुसून डोसा बॅटर टाकायचे त्याच्यावर. आता हे अशा प्रकारे पुसून घेतले. आता हे एक वाटी डोसा बॅटर त्यावर टाकले, तव्यावर टाकायचे आणि अशा प्रकारे छान पसरवून घ्यायचे. मस्त असे हे डोसे तयार होतात, नक्की करून पहा. आता ही वरची बाजू थोडी सुकत आली की त्यावर सगळीकडे तेल लावायचे. खूप छान असं डायबिटीसवाल्या लोकांना तर खूप छान असा नाश्ता आहे. आता हे मस्त असं डोसा तयार आहे. त्याच्या अशा कडा सोडून घ्यायच्या. अशा प्रकारे हा डोसा तयार आहे. मस्त असा डोसा चटणीबरोबर सर्व करायचा.